नमस्कार, डीएस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवला येथील अग्रगण्य सहकारी संस्था जनता सहकारी बँक लिमिटेड येवला यांच्या वतीने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस चा लाभांश वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावर्षी बँकेने आपल्या सभासदांना एकूण तेवीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये इतक्या लाभांशाचे वाटप जाहीर केले असून त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक निबंधक विजयसिंग राजपूत व सहाय्यक अधिकारी रवींद्र शेजवळ उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे संस्थापक व चेअरमन अंबादास बालाजी बनकर होते. यावेळी व्यासपीठावर माजी चेअरमन नंदकुमार अट्टल, ज्येष्ठ संचालक अनिल पटेल, माधव बनकर, लक्ष्मण साळुंके व इतर संचालक मंडळ उपस्थित होते. प्रगतीचा आढावा. या प्रसंगी बोलताना विजयसिंग राजपूत यांनी बँकेच्या पारदर्शक कारभाराचे कौतुकही केले. सभासदांचा विश्वास आणि शिस्तबद्ध नियोजनामुळेच बँक यशाची शिखरे गाठत असल्याचे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमात नवनिर्वाचित संचालक म्हणून रावसाहेब कुराडे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदनही केले. या प्रसंगी व्हाईस चेअरमन अंकुश कलंत्री, सोपानराव पवार, विनोद बनकर, कविता लहरे, किरण बनकर, गणपत लहरे, श्रीकांत बाकळे तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्य सं मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित गुंजाळ, हेड ऑफिस मॅनेजर संजय सातारकर, शाखाधिकारी राजेंद्र वाबळे आणि कर्मचारी वृंदाने परिश्रम घेतले. लाभांश मिळाल्याने सभासदांनी समाधानही व्यक्त केले. संस्थापक अंबादास बनकर यांनी बँकेच्या भविष्यासाठी भविष्यातील वाटचालीबद्दल प्रसारमाध्यमांना माहिती दिली. डीएसओ मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
जनता सहकारी बँक येवला हे एकोणावीसशे शहाण्णव साली स्थापन झालेली बँक असून बँकेने एकतीस तीन दोन हजार चोवीसला जे काही सभासद होते चार हजार दोनशे पंचवीस या सभासदांना जनरल मिटिंग जी झाली मध्यंतरी सर्वसाधारण सभा आमची एकोणतीस आठ पंचवीस रोजी झाली आणि एकतीस तीन पंचवीसला जो बँकेला साठ लाख रुपये नफा झाला होता, त्या नफ्यामधून बँकेच्या चार हजार दोनशे पंचवीस सभासदांना यावर्षी बँकेने सर्वसाधारण सभेवर विषय घेऊन नऊ टक्के डिव्हिडंड वाटप केला असून डिव्हिडंडची रक्कम तेवीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव असून त्याचा फायदा चार हजार दोनशे चार हजार तीनशे बावन्न सभासदांना होणार आहे. तरी बँकेचे सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारीवृंद व सर्व सभासदांनी वर्षभर कामकाज करताना जे सहकार्य केलं, त्यामुळं बँकेला डिव्हिडंड वाटता आला आणि बँकेचं जास्तीत जास्त काम चांगलं करता आलं आणि बँकेला यावर्षी अ वर्ग मिळालेला आहे. हे सर्व बरोबरच्या सहकार्यामुळं शक्य झालेले आहे. यापुढेही सहकाऱ्यांच्या बरोबर आणि सर्व कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.